आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरीत ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून नोंदणी केल्यानंतर भाडे नाकारल्यास वायुवेग पथकाद्वारे कारवाई केली जाते. नोंदणी केल्यानंतर भाडे नाकारल्याप्रकरणी 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत 1159 ऑटो रिक्षा चालकांवर कारवाई केली असून 2,58,000चा दंड वसूल केल्याची माहिती परिवहनमंत्री प्रताप सरनाईक यांनी विधानसभेत दिली आहे. राज्यात वाहतूक नियमांचे उल्लंघन करून शालेय विद्यार्थ्यांची धोकादायक पद्धतीने वाहतूक सुरू असल्याची कबुली परिवहनमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. दरम्यान स्थानिक पातळीवर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला वेळोवेळी कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्यात. एप्रिल 2024 ते मार्च 2025 या वर्षभराच्या कालावधीत RTOच्या वायुवेग पथकाकडून 7206 दोषी वाहनांवर कारवाई करून सुमारे 5 कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय, असं त्यांनी स्पष्ट केलंय. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती साकारण्यावरील बंदी उठवण्यासंदर्भातील न्यायालयाच्या निकालानंतर पुण्यात शाडू मूर्तीबरोबरच आता POP मूर्ती साकारण्याची लगबग सुरू झाली आहे. शाडू मूर्ती साकारण्याच्या तुलनेत कमी कष्टाचं काम असल्याने जवळपास 50% मूर्तिकारांची पावले POP Ganesh मूर्ती साकारण्याकडे वळली आहेत. आधार केंद्र वितरणात पुणे जिल्ह्याने राज्यात आघाडी घेतली असून रिक्त 122 केंद्रांसाठी कालबद्ध कार्यक्रम राबवून या केंद्रांना आधार संच वितरणाची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून जिल्ह्यासाठी 203 आधार संच प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने रिक्त केंद्रांसाठी आधार संच राबविण्याची प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राबविण्यात आली होती. कल्याणीनगर येथील पोर्शे मोटारीच्या अपघात प्रकरणात संगणक अभियंता तरुण तरुणीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवालच्या अल्पवयीन मुलाला सज्ञान ठरवून त्याच्याविरुद्ध खटला चालवण्याचा अर्ज बाल न्याय मंडळाने मंगळवारी फेटाळलाय. ससून रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक 40 मध्ये गोंधळ घालून तोडफोड करणाऱ्या महिलेसह दोघांविरुद्ध बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी प्रवेशद्वाराची काच फोडून ECG यंत्राची तोडफोड केली, तसेच सुरक्षा रक्षकाला धमकावून धक्काबुक्की देखील केली. लोकमान्य टिळक यांचे पणतू आणि केसरीचे विश्वस्त संपादक डॉ दीपक टिळक यांचे अल्पशा आजाराने निधन झालंय. ते 72 वर्षांचे होते. त्यांच्या मागे मुलगा डॉक्टर रोहित टिळक, मुलगी डॉक्टर गीताली टिळक, नातवंडे असा परिवार आहे.
महापालिकेतून वगळून उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन्ही गावांची स्वतंत्र नगरपरिषद करण्यात आल्याने महापालिका आणि नगरपालिका यांच्यामध्ये मालमत्ता हस्तांतरण प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी हस्तांतरण समिती नेमण्यात आली आहे. पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि अन्य बाबींची जबाबदारी सध्या महापालिकेकडेच असून नगरपरिषद पर्यायी व्यवस्था करेपर्यंत महापालिकाच हे काम करणार आहे. कर्ज काढून वाहन खरेदी केलेल्यांना वाहनावरील कर्जाचा बोजा उतरविताना स्थानिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जाण्याची आवश्यकता भासणार नाहीये. आरटीओच्या वाहन प्रणालीवरून अर्ज केल्यानंतर संबंधित बँकेकडून कर्जाचा बोजा नसल्याबाबतची माहिती आरटीओकडे पाठवली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या वेळेची बचत होणार आहे. पुणे ते सिंगापूर ही विमानसेवा पुढील 2.5 महिने बंद ठेवण्याचा निर्णय एअर इंडिया या विमान कंपनीने घेतलाय. मंगळवारी एअर इंडियाने अधिकृत पत्रकाद्वारे ह्याची माहिती दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.